नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात सतत उलथापालथ सुरू असते. 2014-15ला माजी आमदार ज्ञानेश्वर कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या पाटील, विद्यमान खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आदींनी प्रयत्न करून आणि शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मनधरणी करून मूळच्या वाकड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असलेले आणि पुण्यात आपलं शैक्षणिक साम्राज्य उभा केलेल्या तानाजी सावंत यांना शिवसेनेत प्रवेश देण्यास भाग पाडलं. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर अगदी 5-6 महिन्यातच विदर्भातील यवतमाळ स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेची निवडणूक लागली आणि तेथून आपल्याला उमेदवारी तानाजी सावंत यांनी उद्धव ठाकरेंकडून मिळवून घेतली आणि त्या मतदारसंघातून एकूण 348 मतापैकी 270 मतं घेत तानाजी सावंत विधान परिषदेवर निवडून आले होते. 2016ला हे होत. आणि मग <clears throat> त्यावेळी जॉईंट किलर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात तानाजी सावंत यांची राजकारणात ओळख निर्माण झाली. कारण पश्चिम महाराष्ट्रातला राहणारे तानाजी सावंत पुण्यात आपलं करिअर, कारकीर्द, कर्मभूमी असलेले आणि विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातून तेथील नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य यांच्या मतावर विधान परिषदेत निवडून येतात, हे तसं सर्वांना आश्चर्य करणारच वाटत होतं. पण लक्ष जे कमवलंय ते गमवायचं पण तेवढ्याच उदार हस्ते हा डॉक्टर तानाजी सावंत यांचा स्वभाव असल्यामुळं त्यांनी तेथील मतदारांना असं काही लक्ष्मी दर्शन घडवलं की ते त्यांचा स्थानिक उमेदवार वगैरे सर्वांना विसरून ते तानाजी सावंत यांना त्यांनी मतदान केलं होतं.
त्यावेळी राज्यात देवेंद्र फडणवीस यांचा पहिला मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ सुरू होता आणि मंत्रिमंडळ विस्तारात मग तानाजी सावंत यांची पण मंत्रिमंडळात वर्णी लागली. त्यांना जलसंधारण हे खातं मिळालं. जून 2019 ते नोव्हेंबर 2019 असं ते मंत्रिपद त्यांनी भूषवलं. 2019ला महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ झाली. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार आणि काँग्रेस यांनी एकत्र येत सरकार महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी शपथ घेतली. मात्र या मंत्रिमंडळात तानाजी सावंत यांना स्थान मिळालं नाही. साहजिकच त्यामुळं ते प्रचंड नाराज झाले आणि त्यांनी मातोश्रीच्या बाहेर आपण परत मातोश्रीवर पाऊल ठेवणार नाही असा प्रण केला आणि त्यांनी तो प्रण दोन वर्षानंतर ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळी बंडात सक्रिय सहभाग घेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्यास कारणीभूत तानाजी सावंत पण होते. तानाजी सावंत यांनीही एकनाथ शिंदेंच्या बरोबरीनं महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यात परिश्रम घेतले होते. मग मुंबईहून सुरत, सुरतहून गुवाहाटी, गुवाहाटीहून मुंबई असा जो त्या 50 आमदारांचा प्रवास झाला त्या प्रवासात तानाजी सावंत पण होते. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या मंत्रिमंडळात तानाजी सावंत हे मंत्री म्हणून यांनी शपथ घेतली आणि त्यांना सार्वजनिक आरोग्य खात्याचं मंत्रिपद मिळालं. सतत काही बोलणं, पुढच्याचा उपमर्द करणं असा तिरसट स्वभाव असल्यामुळं तानाजी सावंत यांच्यापासून दोन हात दूर राहणंच लोक पसंत करतात असं राजकारणातील लोक सांगतात. परत 2024ला जी विधानसभा निवडणूक झाली या निवडणुकीत दुसऱ्या वेळेस परांडा भूम वाशी मतदारसंघातून निसटत्या बहुमतानं तानाजी सावंत विजयी झाले. यावेळी भाजपनं जास्त जागा जिंकल्यामुळं साहजिकच देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली आणि या मंत्रिमंडळातही तानाजी सावंत यांना संधी मिळाली नाही आणि तेव्हापासून ते गेली 9 महिने प्रचंड नाराज असल्याचं दिसून आलं. त्यातच त्यांच्या मुलानं खाजगी विमान करून मित्रांसोबत परदेशी जाण्याचा केलेला प्रयत्न, त्यांची तब्येत बिघडणं, अँजिओप्लॅस्टिक होणं अशा घटनांमुळं त्यांचा मतदारसंघाशी पण त्यांनी संपर्क साधला नाही. मग विधिमंडळात जी 2-3 अधिवेशनं झाली त्याला ते गेले की नाही हे ते त्यांनाच ठाऊक. आणि मग कुजबूज सुरू झाली, तानाजी सावंत नाराज आहे. इकडं धाराशिव जिल्ह्यात शिवसेने एकनाथ शिंदे पक्षाच्या पोस्टरवरून त्यांचा फोटोसुद्धा गायब होण्यापर्यंत परिस्थिती आली. आणि मग परवा राजन साळवी यांच्याकडे जे लातूर आणि धाराशिव जिल्ह्याचं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी संपर्क प्रमुखपद आलं आहे, त्यांनी धाराशिव जिल्ह्यात बैठक बोलवली होती. त्या दिवशी प्रचंड असा तानाजी सावंत समर्थकांनी राडा घातला आणि तिकडं पुण्यात विद्यमान उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे यांनी पुण्यातील डॉक्टर तानाजी सावंत यांच्या घरी जाऊन त्यांची सदिच्छा भेट घेतली. साहजिकच यामुळं जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर उलटसुलट चर्चा सुरू आहे आणि तानाजी सावंत आता परत राजकारणात सक्रिय होतील असं लोकांचं मत आहे. त्यांना सक्रिय व्हावंच लागेल, कारण त्यांना मानणारा जो परांडा, भूम, वाशी, कळंब आणि धाराशिव तालुक्यात जो कार्यकर्त्यांचा गट आहे तो सक्रिय राजकारणात राहावा यासाठी तानाजी सावंत यांना राजकारणात परत सक्रिय व्हावं लागेल. आता जी काही आठवडाभरात राज्य मंत्रिमंडळात मंत्रिमंडळ याच्यात काही फेरबदल होईल, त्यात कदाचित एकनाथ शिंदे नाराज तानाजी सावंतांना संधी देतील आणि मग तानाजी सावंत परत पहिल्याच आपल्या हुरूपाप्रमाणे आपलं घोडं चौखूर उधळत सुटतील असं दिसतंय.
आज जागतिक व्याघ्र दिन. डिसेंबर 2024पासून धाराशिव जिल्हा, रामलिंग अभयारण्य आणि त्याचा परिसर या परिसरात विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यातून आलेला साडू वाघ वावरत आहे. इथं स्थायिक झाल्याचं त्याचं चिन्ह म्हणजे दिसून येत आहे. परवा एका माध्यमावर तो 2-4 दिवसापूर्वी दिसला असंही ते माध्यम म्हणतं, परंतु त्यांनी जो वाघ म्हणून कुठल्या प्राण्याचा फोटो टाकला आहे, म्हणजे शूट केलं आहे, त्यावरून तो साडू वाघ नाही आणि तो व्हिडिओ रामलिंग अभयारण्य किंवा परिसरातील पण नाही असंच स्पष्ट होतं. आज व्याघ्रदिनी जगातून नष्ट होऊ घातलेल्या वाघाच्या प्रजाती वाचवण्यासाठी सर्व बाजूनी जे प्रयत्न सुरू आहेत त्या प्रयत्नांना परत उजाळा दिला जाईल आणि वाघ वाचवा हे अभियान पुढं चालवलं जाईल. तसं वाघांची भारतातील संख्या थोडी वाढली जरी असली तरीही त्यांना जो अधिवासासाठी जागा लागते ती अपुरी पडत आहे आणि त्यात त्यांना जे अन्न लागतं खाण्यासाठी तेही मुबलक प्रमाणावर सध्या उपलब्ध नाही असं एक अहवाल सांगतो. त्यामुळं वाघ जगवणं, त्यांची संख्या वाढवण्याबरोबरच त्यांना जगवणं पण कष्टप्रद असं काम सर्वांना करावं लागणार आहे. मात्र या वाघांनीही नरभक्षक होऊ नये, त्यांनी आपल्या आपल्या अधिवासात स्वच्छंद अशी भ्रमंती करावी हीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.